नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. बरेचसे विद्यार्थी मित्रांची कमेंट बॉक्समध्ये कमेंट होते की शासन सेवा प्रवेशामध्ये कमाल वयोमर्यादा किती आहे किंवा जास्तीत जास्त किती वयापर्यंतच्या उमेदवारांना या पर्टिक्युलर पोस्टसाठी अप्लाय करता येतं, तर असे बरेचसे प्रश्न होते. तर त्यामुळे हे अत्यंत महत्त्वपूर्ण असा जी आर आहे जो पंचवीस एप्रिल दोन हजार सोळाचा आहे. यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आपणास मिळेल, ज्यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि मागासवर्गीयांसाठी सध्या जे वयोमर्यादेची अट आहे ते अगदी लवकर म्हणजे यामध्ये व्यवस्थित अशी कळेल. तर यामध्ये शासन निर्णय तुम्ही पाहू शकता. या अगोदर ज्या बाबी आहेत त्या विचाराधीन अशा होत्या. पहिले तेहतीस वर्ष खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी होते आणि मागासवर्गीयांसाठी अडोतीस वर्ष वयोमर्यादा होती. आताच्या सध्याच्या नियमानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि विविध मंत्रालयीन विभागांनी विभाग प्रमुखांनी नियुक्त केलेला राज्यस्तरीय निवड समिती यामधील पदांसाठी स्पर्धा परीक्षान्वये शासन सेवेतील प्रवेशासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी सध्या कमाल वयोमर्यादा तेहतीस वर्ष, त्यामध्ये पाच वर्षांनी वाढ करून कमाल वयोमर्यादा अडोतीस वर्ष आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी सध्या कमाल वयोमर्यादा जी अडोतीस वर्ष आहे त्यामध्ये पाच वर्षांनी वाढ करून ती त्रेचाळीस वर्ष अशी करण्यात आलेली आहे. तर जे बाकीचे उमेदवार आहेत खुल्या प्रवर्गासाठी त्यांना अडोतीस वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष अशी वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. मग याशिवाय ज्या प्रवर्ग घटकांकरिता सध्या असलेली कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष आहे किंवा त्यामध्ये अधिक आहे त्यामध्ये कोणतीही वाढ करण्यात येणार नसल्याची माहिती इथे आहे. त्याचबरोबर आता काही उमेदवारांचं खेळाडू प्रमाणपत्र असे बाकीच्या काही गोष्टी असतात, परंतु कमाल वयोमर्यादा जी आहे ती कुठली तरी एक सवलत त्यांना वयोमर्यादेसाठी दिली जाते. दोन्हीची वेगवेगळी पाच पाच अशा स्वरूपात ती वाढ होत नसते. त्यामुळे ज्या उमेदवारांचे या संदर्भात अडचणी होत्या ती इथे अडचण क्लिअर झालेली असावी. त्याचबरोबर ज्या विद्यार्थी मित्रांना इथून पुढे स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करायची आहे किंवा जे स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करीत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही माहिती आहे. आपल्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या अडचणी असतील तर त्या मांडवाय नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.